देंकी कागाकु केगो या नावाने झाली. 1983 मध्ये कंपनीचं नाव बदलून TDK असे करण्यात आले, जे पहिल्या तीन शब्दांच्या आद्याक्षरांवर आधारित आहे. या कंपनीचे सुरुवातीचे लक्ष फेराईटच्या व्यावसायिक उत्पादनावर होते, एक चुंबकीय पदार्थ जो विविध अनुप्रयोगांमध्ये वापरता येतो. TDK ही एक जपानी बहुराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन आहे, जी इलेक्ट्रॉनिक घटक आणि डेटा स्टोरेज मीडिया तयार करते. ही कंपनी ऑटोमोटिव्ह, औद्योगिक, ग्राहक इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती संप्रेषण तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये फार मोठं काम करते. तंत्रज्ञानावर आधारित सोल्युशन्स आणि घटक सुद्धा ही कंपनी पुरवते. या कंपनीचे वैशिष्ट्य म्हणजे जागतिक स्तरावर उपस्थिती. TDKची जगभरामध्ये अनेक ठिकाणी कार्यालये आणि उत्पादन सुविधा आहेत, त्यामुळे ती जागतिक स्तरावर सेवा देऊ शकते. या कंपनीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तंत्रज्ञान केंद्रित दृष्टिकोन. कंपनी नवीन तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण सोल्युशन्स विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं या कंपनीचं वैशिष्ट्य आहे स्मार्ट सोसायटीचं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे बागलाण तालुका संचालक सन्माननीय डॉक्टर श्री प्रसाददादा सोनवणे, तसेच कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या महिला संचालिका सौ शालनताई सोनवणे, तसेच उच्च माध्यमिक स्कूल कमिटीच्या अध्यक्षा शालनताई सोनवणे, माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष विज्ञानप्रेमी आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री BS Suryavanshi sir, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सदस्य, सटाणा शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे माजी विद्यार्थी संघटनेचे मॅनेजर सन्माननीय श्री प्रशांत निकाळे सर, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री देसले सर, पर्यवेक्षक श्री पवार सर, मोरे सर, कॉलेजचे इन्चार्ज श्री पाटील सर, माध्यमिक व उच्च माध्यमिक सर्व शिक्षक बंधू भगिनी, विज्ञानप्रेमी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी व माझ्या लाडक्या विद्यार्थिनी मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या सर्व कर्मवीरांना विनम्र अभिवादन करते व उपस्थित सर्व संस्थाप्रेमींचं, विद्याप्रेमींचं व विज्ञानप्रेमींचं मनस्वी शब्दसुमनांनी स्वागत करते. तसेच TDK कंपनीने CRS फंडातून जे विज्ञान व गणित साहित्य दिलं आहे त्यांचं मी मनस्वी आभार मानते. बघा, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण होण्यासाठी विद्यालयात विज्ञान छंद मंडळामार्फत वर्षभर उपक्रम राबवले जातात. यात विज्ञान मेळावे, विज्ञान नाटिका, विज्ञान प्रदर्शन यात मुली सहभागी होतात व तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर यशस्वी आमच्या मुली होतात. आयसर पुणे यांच्यामार्फत आयडिया बॉक्स हा उपक्रम नाशिक जिल्ह्यातून आयोजित करण्यात आला होता. यात जिल्हाभरातून जवळपास 2500 आयडियाज होत्या, त्यातून 100 आयडिया निवडल्या गेल्या आणि त्यात विद्यालयाच्या 5 विद्यार्थिनींची निवड करण्यात आली होती. इयत्ता 10वीला विज्ञान विषयात 90 पेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थिनींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. डॉक्टर असीमा मित्तल यांच्या कल्पनेतून JEE आणि नीटची तयारी करण्यासाठी ज्या परीक्षा घेण्यात आल्या, यावर्षी सुपर 50च्या अंतिम यादीत विद्यालयाच्या 5 विद्यार्थिनींची नावे आहेत. यांना नीट व JEEचे सर्व तयारी व राहण्याची सोय शासनाने केलेली आहे. विद्यालयाच्या दृष्टीने ही सुद्धा एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. Doctor Homi Bhabha science olympiad scholarship या परीक्षांमध्ये देखील आमच्या विद्यार्थिनी यशस्वी होत आहेत. विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकांचे मराठा विद्या प्रसारक संस्थेअंतर्गत विविध प्रशिक्षणे होत आहेत. यात विद्यार्थिनींना सर्व विज्ञान विषय शिक्षकांचे मार्गदर्शन सुद्धा लाभत आहे. आत्ताच आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक, आपल्या संस्थेचे चिटणीस, आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री दिलीप भाऊसा दळवी यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. आजचा दिवस आपल्या शाळेच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण व आनंददायी क्षण घेऊन आला आहे. मराठा विद्या प्रसारक माजी विद्यार्थी संघटनेने घेतलेल्या पुढाकारामुळे आणि TDK कंपनीच्या CSR फंडाच्या माध्यमातून आपल्या शाळेला आधुनिक विज्ञान साहित्य प्राप्त झालं आहे. माजी विद्यार्थी संघटना ही शाळेच्या विकासासाठी खऱ्या अर्थाने समर्पित आहे. तसेच TDK कंपनीने सामाजिक जबाबदारीची भूमिका पार पाडताना शिक्षण क्षेत्राची निवड केली, ही बाब अत्यंत स्तुत्य आहे. आपल्या प्रयोगशाळेत आधी काही साहित्य होतंच, विद्यार्थिनींनी त्याचा वापर करून विविध प्रयोग यशस्वीपणे पार पाडले, परंतु अद्ययावत आणि गुणवत्तापूर्ण साहित्याची आवश्यकता आपल्याला नेहमीच भासत होती. ही गरज लक्षात घेऊन माजी विद्यार्थिनींनी शाळेबद्दल दाखवलेली ही आपुलकी प्रेरणादायी आहे. या साहित्यामुळे विद्यार्थिनींना प्रयोगशील शिक्षण, तांत्रिक समज व विज्ञान गती मिळणार आहे. विज्ञान विषयातला त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि इथूनच भविष्यातील शास्त्रज्ञ घडतील असा मला आत्मविश्वास आहे. पुनश्च एकदा या माजी विद्यार्थी संघटनेचं आणि TDK कंपनीचं मी खूप खूप आभार मानते आणि माझं प्रास्ताविक संपवते.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक.
शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
हायस्कूल प्रयोग साहित्य उद्घाटन पवित्रचे माजी विद्यार्थी संघटना आणि TDK company यांच्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीप भाऊसा दळवी, आमच्या महिला संचालिका सौ शालनताई, या ठिकाणी उपस्थित असलेले शाळेचे स्थानिक कमिटीचे अध्यक्ष सूर्यवंशी सर, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू, सर्व स्थानिक समितीचे सर्व मेंबर्स, समितीचे सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे विद्यार्थिनी, सर्व स्टाफ मेंबर्स, प्रथमतः मला अध्यक्षपद दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभारी आहे. खरं तर ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची प्रयोग साहित्य किंवा प्रयोगशाळा देणं हे अतिशय आपल्या दृष्टीने अभिमानास्पद आहे. सध्या विज्ञानाला जे महत्त्व आहे ते अन्य कुठेच नाही आणि याचा फायदा आपल्याला आपल्या शाळेमार्फत होणार आहे. मला असं वाटतं की मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा. अध्यक्षस्थान म्हटलं तर जास्त भाषण करायची गरज असते खरं म्हणजे, पण आधीच उशीर खूप झालेला आहे, आम्हाला पुढच्या कार्यक्रमात जायचं आहे. परंतु जसं भाऊसाहेबांनी सांगितलं की या सगळ्याचा फायदा सगळ्या शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना करून द्यायचा आहे. बाहेर शाळेमध्ये खूप स्पर्धा सुरू झालेली आहे आणि त्या मानाला आपल्या जिजामाता हायस्कूलला चांगल्यापैकी विद्यार्थिनींची संख्या आहे आणि या ठिकाणी आपण चांगल्यापैकी सगळ्या काही भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
अशा अनेक सुविधा आपण, जसं मॅडमनी सांगितलं, आयशर कंपनीच्या मार्फत आपल्याला इथे ट्रेनिंग सुद्धा झालेलं आहे. सायन्सच्या शिक्षकांना आपल्याला वेगवेगळ्या शाळांमध्ये, वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये आपल्या मॅनेजमेंटतर्फे, संस्थेतर्फे आपण वेगवेगळ्या प्रयोगशाळा आणि प्रयोग साहित्य उपलब्ध करून देत आहोत. त्याचा फायदा आपण निश्चित सगळ्यांनी घ्यावा हीच एक माफक अपेक्षा मी ठेवतो. शिक्षकांनी कोणत्याही गोष्टीचा कंटाळा न करता, नुसते ह्या लॅब्स ज्या करतो आहेत आपण किंवा साहित्य आणलं या शोसाठी न ठेवता, त्यांनी आपल्या संपूर्ण 100% आपल्या विद्यार्थिनींमध्ये किती त्याचा उपयोग करता येईल त्याचा उपयोग करावा असं मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो. विद्यार्थिनींमार्फत एक पालक म्हणून मी एक नम्र विनंती करतो आणि आपण यामध्ये किती जास्तीत जास्त प्रगती, मॅडमनी सांगितलं की आपल्या 5 विद्यार्थिनींचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो संस्थेतर्फे आणि आमच्या वैयक्तिक सगळ्यांतर्फे. आणि यामार्फत आपल्या क्रिएटिव्हिटी कशी वाढवता येईल किंवा आपल्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत ती सुप्त गुण कशी वाढवता येतील यासाठी म्हणून प्रत्येक शिक्षकांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि विद्यार्थ्यांनीही स्वतः पुढे आलं पाहिजे अशी एक माफक अपेक्षा ठेवतो. आणि जास्त वेळ न घेता मी परत एकदा TDK company आणि माझी विद्यार्थी संघटनेला मी मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो. संस्थेतर्फे त्यांचं ऋण कायम असेल असं मी व्यक्त करतो आणि विद्यार्थिनींना मी या संपूर्ण साहित्याचा आणि प्रयोगशाळेचा उपयोग करून घ्यावा अशी विनंती करतो, शिक्षकांनाही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विज्ञान.
नमस्कार. मीच कार्यक्रमाला 1-1.5 तास उशीर आल्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. विद्यार्थ्यांना उन्हात बसावं लागलं, विद्यार्थ्यांनाही समक्ष दिलगिरीच व्यक्त करतो. थोडा वेळ त्रास सहन करावा लागेल. आपण थोडक्यात कार्यक्रम लवकर आवरतोय. आज जिजामाता गर्ल्स हायस्कूल सटाण्याला प्रयोगशाळा साहित्य उद्घाटन मविप्रचे माजी विद्यार्थी संघटना TDT company यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज प्रयोगशाळेचं साहित्य व शाळे स्तरावर प्रयोग उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे बागलाण तालुक्याचे संचालक आदरणीय प्रसाद दादा सोनवणे, आदरणीय शालनताई सोनवणे, उपस्थित असलेले शाळे समिती कमिटीचे अध्यक्ष आमचे BS मामा सूर्यवंशी, सर्वच शाळे समितीचे इथं उपस्थित असलेले सर्व स्टँडिंग कमिटीचे सर्व सदस्य, माझ्या भगिनी, माझे बंधू आणि खास करून शाळेच्या प्राचार्य, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षिका आणि माझ्या बालमित्रांनो, विद्यार्थ्यांनो, आज काही खरंच आनंदाचा दिवस म्हणता येईल. संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांनी साहित्य देऊन चांगला उपक्रम आपल्याकडे राबवलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना साहित्याचा उपयोग कसा करून घ्यायचा आहे हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्यांच्या साहित्याचा कसा उपयोग करायचा, शिक्षकांनी सुद्धा या विषयावर मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेचं कसं महत्व द्यायचं, कसं महत्व पटवून द्यायचं हे शिक्षकांनी सुद्धा, विज्ञान शिक्षकांनी खरं मनापासून जर घेतलं, शिक्षणा विज्ञानापासूनच विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि सर्व विज्ञान युगच अलीकडे आलेले असल्यामुळे विज्ञानाकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. खास करून विद्यार्थ्यांना विज्ञानाचा अभ्यास करताना स्पष्ट असं वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबवावा. तसंच आपल्याला आपले प्रज्ञा बिल्डकॉमचे आपले काय नाव विलास बिरारे सरांनी आपल्याला सायन्स हॉल सुद्धा क्लिअर एकदम पूर्ण बनवून देत आहे. त्या सायन्स हॉलचा उपयोग आपण करून घ्या, ते लवकरच आपल्याला सायन्स हॉल बनवून देतील. आणि शिक्षकांचं योगदान महत्वाचं आहे. आपण सगळं करू पण त्याची जोपासना आपण कसं करू, हे त्यांच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा कसा होईल हे खरं शिक्षकांनी मनापासून.
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला.
कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला.
देहाची जाळून पालवी,
देहाची जाळून पालवी.
जागरणे उपवास कशाला, अंधपणाची टाका पोथी, भविष्य फुल्या हाती रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विण टिकण्या इमला. व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विण टिकण्या इमला. भूगोलाचे गमक जाणुनी, भूगोलाचे गमक जाणुनी, अवकाशाच्या नवशोधाला कुणी न उरला दुसरा आता. विज्ञाना विणवाली रे, विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घालावे घण. करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घालावे घण. कसोटी तया उजळून घ्यावा, कसोटी तया उजळून घ्यावा. जुना नवा तो विचार आपण, विज्ञानाच्या नव्या युगाची हीच सेती नांदी रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
संपला अंधार, संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उदेला. संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उदेला. लागल्या वाटा दिसाया, लागल्या वाटा दिसाया, शक्ती लाभे चालण्याला. संपला अंधार. विश्व हे होते धुक्याने वेढलेले झाकलेले. विश्व हे होते धुक्याने वेढलेले झाकलेले.
अंधश्रद्धानी जगाचे मार्ग होते घेरलेले.
अंधश्रद्धानी जगाचे मार्ग होते घेरलेले. ज्ञान विज्ञानातुनी, ज्ञान विज्ञानातुनी ये सत्य आता प्रत्ययाला. संपला अंधार, संपला अंधार. गूढ सृष्टीचे कळाया ध्यास ज्यांचे श्वास झाले. गूढ सृष्टीचे कळाया ध्यास ज्यांचे श्वास झाले.
पीडितांचे दुःख जाता सौख्य ज्यांना लाभलेले.
पीडितांचे दुःख जाता सौख्य ज्यांना लाभलेले. थोरया ज्ञानी जनांचा, थोरया ज्ञानी जनांचा वारसा आम्हा मिळाला. संपला अंधार, संपला अंधार. सत्य आहे जीवनी ते पाहण्या दृष्टी मिळावी. सत्य आहे जीवनी ते पाहण्या दृष्टी मिळावी.
सत्य जे जे ये पुढे ते साहण्याची वृत्ती यावी.
सत्य जे जे ये पुढे ते साहण्याची वृत्ती यावी. मानवा संगे जपावे, मानवा संगे जपावे सृष्टीच्याही वैभवाला. संपला अंधार, संपला अंधार. विश्वसंचारास आता आपणाला लाभलेले, मानवाचे हात आता ते ग्रहाशी पोचलेले. विश्वसंचारास आता आपणाला लाभलेले, मानवाचे हात आता ते ग्रहाशी पोचलेले. सिद्ध आम्ही, सिद्ध आम्ही नव्हे आव्हान हे पेलावले.
याला संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार, संपला अंधार.
धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे. धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे. मानव को दे सुख साधन, ओ मानव को दे सुख साधन, दुनिया में रोशन नाम करे. धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे. धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे.
कभी सोच कर देखा है कि अपने पूर्वज कैसे थे?
निर्जन बंद गुफाओं में जो हरदम छुप कर रहते थे।
वे ही पहले खोजी थे या यूं कहिए जादूगर थे।
जिन्होंने सबसे पहले आग जलाई चकमक पत्थर से. धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे. धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे.